उल्हासनगरात रस्त्यात खोदलेल्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वार जखमी झालाय. आशेळे माणेरे रोडवर सोमवारी रात्री हा अपघात झाला. आशेळे मानेरे रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी खोदकाम सुरू असून सोमवारी रात्री 11:30च्या सुमारास एक बाईकस्वार आशेळेकडे जात असताना नागराणी महावितरण कार्यालयासमोर खोदलेल्या 6 फूट खोल खड्ड्यात कोसळला. यात हा दुचाकीस्वार जखमी झाला असून नागरिकांनी धाव घेत त्याला बाहेर काढलं. दरम्यान रस्त्याची एक बाजू वाहतुकीसाठी बंद केलेली असतानाही वाहन चालक त्यावरून प्रवास करत असल्यानं हे अपघात होत असल्याचं महापालिकेचं म्हणणं असून दुसरीकडे कामाच्या संथगतीवर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.